नमस्कार माय टू फॅमिली. तर सिडकोची जी सोडत आहे ती आज मुंबईमध्ये होणार आहे. सिडको महामंडळाने नवी मुंबईतील सव्वीस हजार घरांच्या सोडतीसाठी अखेर मुंबई येथील यशवंतराव चव्हाण सेंटरची जागा निश्चित केली आहे. बुधवारी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचे औचित्य साधून सिडकोच्या माझे पसंतीचे सिडकोचे घर योजनेची संगणकीय सोडत आयोजित केली आहे. प्रत्यक्ष कार्यक्रम स्थळावरील सोडतीसोबतच सदर सोडत वेबकास्टिंगच्या माध्यमातून देखील प्रक्षेपित केली जाणार आहे. तर ही जी सोडत आहे ती आज बुधवार दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस वेळ दुपारी एक वाजेपासून सुरू होणार आहे. तर जे स्थळ आहे ते पहिला मजला, यशवंतराव चव्हाण सेंटर, जनरल जगन्नाथराव भोसले मार्ग, मंत्रालयाच्या समोर, नरिमन पॉईंट, मुंबई एकवीस या ठिकाणी होणार आहे. तर या सोडतीसाठी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमासाठी सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी सिडकोच्या किमान आठशे अधिकारी व कर्मचाऱ्यांना यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये उपस्थित राहण्याचे आदेश सिडकोच्या कार्मिक विभागाने काढले आहे. सिडकोचे व्यवस्थापकीय संचालक विजय सिंघल यांनी यापूर्वी सोडतीची वेळ आणि तारीख निश्चित केली होती. सिंघल यांच्या नियोजनानुसार तळोजामध्ये रायगड इस्टेट येथे तीनशे अर्जदारांच्या उपस्थितीत ही सोडत होणार होती. सोडतीपूर्वी तळोजा येथे सहव्यवस्थापकीय संचालक शंतनू गोयल यांच्या उपस्थितीत रंगीत तालीमसुद्धा झाली. सर्व अर्जदारांना ही सोडत होणार असे वाटू लागल्यानंतर अचानक राज्यकर्त्यापैकी एका नेत्याने सोडत पुढे ढकलण्याचे आदेश दिल्यानंतर सोडत पुढे ढकलावी लागल्याची चर्चा आहे. सिडकोच्या एकवीस हजार चारशे अर्जदारांचा पुन्हा हिरमोड झाला. त्यानंतर सिडकोने छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या दिवशी ही सोडत होणार असे सिडकोच्या संकेतस्थळावर जाहीर केले. मात्र ही सोडत कुठे के घेतली जाईल हे आधी सांगितले नाही. त्यानंतर मंगळवारी यशवंतराव चव्हाण सेंटरचे नाव जाहीर झाले. दरम्यान यावर सिडकोचे व्यवस्थापकीय संचालक विजय सिंघल यांची प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न केला, मात्र सिंघल हे मंत्रालयातील बैठकीत व्यग्र असल्याने प्रतिक्रिया मिळाली नाही. प्रतिनिधी निवडणुकीची आचारसंहिता. पहिल्यांदाच नवी मुंबईतील घरांच्या सोडतीसाठी मुंबईत सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी कार्यक्रमाचे आयोजन करण्याची वेळ सिडकोवर आली आहे. दुपारी बारा वाजता सिडको कर्मचाऱ्यांना यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये पोहोचण्याचे आदेश असल्याने कर्मचाऱ्यांची जेवणाची व्यवस्था सोडतीच्या खर्चात सिडकोला करावी लागणार आहे. सिडकोच्या उच्चपदस्थांनी घेतलेल्या निर्णयाला विरोध करण्यास सध्या सिडको मंडळातील कर्मचारी प्रतिनिधी शिल्लक नाहीत. याच कर्मचाऱ्यांमधील प्रतिनिधी निवडणुकीची आचारसंहिता सिडकोत सुरू आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांची बाजू मांडणाऱ्या कोणत्याही संघटनेचे प्रतिनिधी बोलण्यास उपलब्ध नव्हते. तर थेट प्रक्षेपण जे आहे ते बुधवारी सोडतीचे थेट प्रक्षेपण सिडकोच्या तळोजा सेक्टर सदतीस भूखंड क्रमांक चौदा तसेच खांदेश्वर येथील सेक्टर अठ्ठावीस भूखंड क्रमांक एक खांदेश्वर रेल्वे स्थानकालगत तसेच खारघर सेक्टर पंधरा भूखंड क्रमांक त्रेसष्ट अ येथील अनुभव केंद्रावर अर्जदारांना पाहता येईल. तर फायनली सिडकोच्या घरांची जी सोडत आहे ती आज मुंबईमध्ये होणार आहे दुपारी एक वाजल्यापासून. तर हीच अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.